Lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैत आणि कला रूममध्ये असतात. कला हीच खरी श्रेया आहे या सत्य शोधून काढण्यासाठी अद्वैत तिला म्हणतो की आज मी त्या श्रेयाला फोन केला होता, तेव्हा ती मला म्हणाली की मला ऑफिसमध्ये येऊन काम करण्याची इच्छा आहे, परंतु माझ्या नवऱ्याला ते आवडत नाही. पण मला तर खरं असं वाटतं की ती स्वतःच आळशी आहे, त्यामुळे ती ऑफिसमध्ये येत नाहीये आणि नवऱ्याचं कारण पुढे करते. हे ऐकून कलाला खूप राग येतो आणि ती अद्वैतला रागारागाने उत्तर देणार इतक्यात ती स्वतःला थांबवते आणि अद्वैतला म्हणते, मला काय माहीत आता कोण श्रेया, मी तर तिच्याशी बोललेही नाहीये, परंतु काही नवऱ्यांचा इगो खूप मोठा असतो, बायकोने काही केलं की त्यांचं नाक दुखतं. अद्वैत विचारतो, यात नाकाचा काय संबंध? तर कला म्हणते, इगो नाकावरच असतो ना, म्हणून त्यांचं नाकच दुखत असतं आणि काही काही नवरे असे असतातच. आता तूच पाहना, तुला घरात काहीच काम करावं लागत नाही, तुला आयतं ताट येतं आणि तू मस्त जेवतोस, पण मी या घरची सून आहे, मला सगळी कामं करावी लागतात. हे ऐकून अद्वैत खूप चिडतो आणि म्हणतो, हे तू कसं काय बोलू शकतेस? कला ही तिथून निघून जाते. अद्वैत विचार करतो, आता मी हिला सिद्ध करून दाखवणारच की मी या घरात आयतं नाही खात, मी सुद्धा सगळी कामं करू शकतो, असा निर्धार तो करतो. इकडे नैना ही सौरभशी बोलत असते की हो, मी तुला भेटायला येते, आपण कॅफेमध्ये भेटूया. हे सगळं राहुल ऐकतो आणि तिचा पाठलाग करायचा ठरवतो. तर काजल ही घरामध्ये चक्क साफसफाई करत असते. हे पाहून संगीताला आश्चर्य वाटतं. ती विचारते, तू घरात साफसफाई करतेस का? तेव्हा काजल ही तिला खुर्चीवर बसवते आणि एकदम हॉटेलमध्ये असल्यासारखं तिला विचारते, हो मॅडम, आम्ही येथे स्वच्छता ठेवतो, तुम्हाला काय खायचंय ते सांगा, पिझ्झा खाणार की बर्गर खाणार? हे पाहून संगीताला खूप आनंद होतो. काजल तिला म्हणते, आई आता मी काही थांबणार नाही, मी स्वतःचं हॉटेलच काढणार, जेथे मी डिलिव्हरी करते तेथील मी मालकीन होणार. हे ऐकून संगीताला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, हो बाळा, अशीच मेहनत कर आणि तुझ्या कलाताईसारखं नाव मोठं कर. काजललाही आनंद होतो. तर कला ही किचनमध्ये काम करत असते, स्वयंपाकाची तयारी करत असते. तेवढ्यात अद्वैत तेथे येतो आणि चिडून म्हणतो, तुझं अशी बोलण्याची हिंमत तरी कशी झाली की मी घरात आयतं खातो, मी सुद्धा सगळी कामं करू शकतो. कला त्याला म्हणते, मीही मान्य केलं ना की तुझ्या कामातलं मला काही कळत नाही, तसं तूही मान्य कर की तुला स्वयंपाकातलं काही कळत नाही. अद्वैत म्हणतो, मी सगळं करू शकतो, तू मला काहीही करायला सांग. कला म्हणते, जर तुला सगळं जमत असेल तर तू आत्ताच्या आत्ता मला भाजी कापून दे. अद्वैत हे चॅलेंज स्वीकारतो आणि भाजी कापू लागतो. तर इकडे सौरभ आणि नैना हे दोघे कॅफेमध्ये भेटतात. सौरभ हा चक्क नैनाला मिठी मारतो आणि राहुल हे सगळं पाहत असतो, त्याला मोठा धक्काच बसतो.
सौरभ नैनाला म्हणतो, किती दिवस झाले तू मला भेटली नाही, लग्नानंतर मला विसरलीस ना? तर नैना म्हणते, मी तुला नाही विसरले, मी तुला सांगितलंय ना, मी ते राहुलशी लग्न फक्त बदला घेण्यासाठी केलंय, मी त्याचा बदला घेणार आणि मग मी तुझ्याजवळच येणार आहे, माझं तुझ्यावरच प्रेम आहे. तर सौरभ म्हणतो, आता झालं ना तुझं लग्न, मग लवकर माझ्याजवळ परत ये. तर नैना म्हणते, मी त्याला पुरतं अडकवणार, त्याशिवाय त्याला सोडणार नाही, त्याने माझा खूप अपमान केलेला आहे. सौरभ तिला म्हणतो, आता मी ऐंशी नव्वद हजार महिन्याला कमवायला लागलोय, आपल्याला काही कमी पडणार नाही, आपण सुखात राहू, मी तुझी सगळी स्वप्न पूर्ण करेल. तर नैना मनातल्या मनात विचार करते, चांदेकर तुझ्यापेक्षा दहा पटीने रोज जास्त कमवतात, त्यामुळे मी तुझ्याकडे यायला मूर्ख आहे का? आणि ती चक्क नाटकं करू लागते. तेव्हा सौरभ हा तिच्या हातावर हात ठेवतो आणि विचारतो, काय झालं? तर नैना म्हणते, मला खोटा सोनोग्राफीचा रिपोर्ट हवा आहे, तो रिपोर्ट तू मला दे, मग सगळं काही ठीक होईल. तेवढ्यात राहुल तेथे येतो. राहुलला पाहून नैना खूप घाबरते आणि विचारते, तू येथे काय करतोय? तर राहुल विचारतो, हा प्रश्न मी तुला विचारायला हवा, तू येथे काय करतेस, या मुलाबरोबर तुझं काय सुरू आहे, चल आत्ताच्या आत्ता घरी, सगळ्यांसमोर तुझं सत्य आणतो. असं म्हणून तो नैनाचा हात पकडत तिला फरफटत घेऊन जातो. सौरभला मोठा धक्काच बसतो. इकडे अद्वैत हा भाजी कापत असतो, पण तो खूपच स्लो भाजी कापतो. तेव्हा त्याला कला म्हणते, हे तू काय करतोय, अशीच भाजी कापत राहिला तर सगळ्यांना उद्या जेवण मिळेल, आज नाही मिळणार. तर अद्वैत म्हणतो, मी सगळं करेल, तू थांब. तेवढ्यात राहुल हा नैनाला घरी घेऊन येतो आणि सगळ्यांना मोठमोठ्याने ओरडून हाका मारतो की आबा, अद्वैत, मम्मा सगळे बाहेर या. सगळे बाहेर येतात आणि विचारतात काय झालं. तेव्हा राहुल सांगतो, तुम्ही मला कायम दोष देत असतात ना, ही नैना सगळ्यांना सांगत असते मी हिची काळजी घेत नाही, हिला बाहेर फिरायला घेऊन जात नाही, तिची हौसमौस करत नाही, परंतु ही बाहेर जाऊन काय गुण उधळते, कोणाबरोबर काय करते, ही कोणाला सांगते का? हे ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. नैना राहुलला म्हणते, राहुल गप्प बस. तर राहुल म्हणतो, तू गप्प बसायचं, आज तुझं सत्य मी सगळ्यांना सांगणार. असं म्हणून राहुल म्हणतो, एक सौरभ नावाचा मुलगा आहे, ही त्याला भेटायला गेली होती, दोघे कॅफेमध्ये भेटले, एकमेकांना मिठ्या मारताय, एकमेकांचे हात हातात घेताय, त्या सौरभशी ही फोनवर सुद्धा बोलत असते. हे ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. तेव्हा नैना म्हणते, तो माझा जवळचा मित्र आहे, माझ्या सगळ्या घरच्यांना माहिती आहे आणि प्रत्येक मैत्रीच्या नात्याला भावाचं नाव द्यायची काही गरज नसते, आम्ही एकमेकांबरोबर कम्फर्टेबल आहोत, असं काहीही नाहीये. तर रोहिणी म्हणते, असं कसं, कोणत्या डॉक्टर मित्राला तुम्ही असं जाऊन कॅफेमध्ये भेटता, मिठ्या मारता, असं काहीही नसेल. तर नैना म्हणते, तुम्ही कलाला विचारा, सौरभला माझे सगळे घरचे ओळखतात. कलाला काय उत्तर द्यावं ते समजत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैत हा झोपेत घोरत असेल, त्यामुळे कलाची झोपमोड होणार. कला त्याला म्हणेल, तुझ्या घोरण्यामुळे मला झोप येत नाहीये. परंतु अद्वैत यासाठी नकार देईल आणि म्हणेल की तू खोटं बोलते, मला पुरावा दे. तेव्हा कला तो झोपल्यानंतर त्याचा घोरण्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करणार आणि अद्वैतला तो दाखवणार. तेव्हा अद्वैत तिला सॉरी म्हणेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.